गोपीचंद पडळकर साहब तुम आगे बढ़ो.
गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राज्यभरतीवर संताप आणि आंदोलन सुरू असताना सांगलीमध्ये पडळकर समर्थकांकडून प्रति आंदोलन करण्यात आलंय. गोपीचंद पडळकर यांच्या तीस फुटी पोस्टरला दुग्धाभिषेक घालून गोपीचंद पडळकर यांचं समर्थन करण्यात आलंय. शहरातील राम मंदिर इथे गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांकडून हे आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्यावरती आमदार गोपीचंद पडळकरांकडून जहरी टीका करण्यात आली आणि त्यानंतर राज्यभरतीवर पडसाद उमटत आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि जयंत पाटील समर्थकांकडून पडळकरांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पडळकर समर्थकांनी आजच सांगलीमध्ये पडळकर यांच्या समर्थनाचं आंदोलन सुद्धा केलंय.
मी राहुल पुजारी, कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक, प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर नाचून सर्वसामान्य जनतेला, उपेक्षितांना न्याय देण्यासाठी एक गावगाड्यातला तरुण एक भूमिका घेतो, न्यायाची भूमिका घेतो, त्याला वाढता पाठिंबा होतो. त्यावेळी भविष्यातलं राजकारण ओळखून हीच प्रस्थापित मंडळी त्या गावगाड्यातल्या तरुणाला संपवण्यासाठी, राजकारणातनं संपवण्यासाठी वेगवेगळ्या खोट्या केसेस टाकतात, त्याला बदनाम करायचा प्रयत्न करतात. तरी सुद्धा त्यांच्या छाताडावर नाचून तो गावगाड्यातला तरुण जत विधानसभा मतदारसंघात चाळीस हजाराच्या मताने निवडून येतो. परंतु राजकारण कायम डोक्यात ठेवून चालणाऱ्या या प्रस्थापित व्यवस्थेनं जतमध्ये चाललेली विकास कामं, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढणारा पाठिंबा पाहून त्यांच्या पोटशूळ उठलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं व गावगाड्यातील एका सामान्य तरुणानं आपल्या मांडीला मांडी लावून राजकारण केलं नाही पाहिजे, या अत्यंत हलक्या बुद्धीच्या विचारानं राजकारण करणाऱ्या जयंत पाटील व त्यांच्या भ्रष्टवादी पार्टीला आमचा सर्वांचा विरोध आहे. गोपीचंद पडळकर साहेबांनी जे बोलले ते गावगाड्यातले ठेवणीतले शब्द वापरले, त्याचा एवढा राग यायची त्यांना काय गरज आहे? ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप केले, माननीय मुख्यमंत्र्यांची जात काढली गेली, माननीय प्रधानमंत्र्यांची मोदी साहेबांच्या आईची थोडक्यात ए आयच्या माध्यमातून विटंबना केली गेली, त्यावेळी कुठे गेलेली यांची संस्कृती, कुठे गेलेली यांची राजकीय परंपरा? परंतु एखाद्या सामान्य गावगाड्यातला तरुण ज्यावेळी राजकारणात येऊन प्रस्थापितांची व्यवस्था नष्ट करायला बघतो आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेतो, त्यावेळी त्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं कटकारस्थान या जयंत पाटलांसारख्या राजकारणी लोकांचं चालू आहे. येथून पुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, जशास तसं उत्तर दिलं जाईल.
आज काय केलंय?
आज त्यामुळं ज्या पद्धतीनं ही राजकारणी प्रस्थापित व्यवस्था आमच्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न करत आहे, त्याला विरोध म्हणून आमच्या नेत्याचा दुग्धाभिषेक घालून त्यांच्या प्रतिमेला आम्ही पूजन केलेलं आहे.
जयंत पाटलांच्या बाबतीत गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलं त्या बाबतीत तुम्हाला?
अहो, ते सामान्य गावगाड्यातले ठेवणीतले शब्द आहेत हो, एवढा राग यायची काय गरज आहे? एक लक्षात घ्या, सामान्य माणसाची भूमिका मांडत असताना आम्ही सामान्य शब्दातनं बोलतो. गावगाड्यांची भूमिका आहे, गावगाड्यात जे शब्द वापरले जातात त्या भूमिकेतनं त्यांनी बोललो, एवढी जिवारी लागून घ्यायची गरज नव्हती.